नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पालक राईस. खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. आपण आता रेसिपी बघूयात. आधी मी मसाला बनवून घेणार आहे. त्यामध्ये मी 4-5 मिरच्या घेतल्यात, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी पालक स्वच्छ धुवून कापून वाटून घेणार आहे मिक्सरमधून. इथे मी भात बनवलेला घेतलेला आहे. पालकची जी पेस्ट बनवली होती आपण ती घेतलेली आहे. एक टोमॅटो घेतला आहे कापून बारीक, एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, स्टार फूल, जिरं घेतलेले आहे अर्धा चमचा, गरम मसाला घेतला 1 चमचा, लाल तिखट घेतला 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक कढई घेऊन त्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकणार आहोत, खडे मसाले टाकून घेणार आहोत जे आपण घेतले होते, कांदा टाकणार आहोत. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो छान परतला की जे मसाले घेतले होते आपण ते टाकून घेणार आहोत. मसाले छान परतवून झाले की त्यामध्ये आपण पालकची पेस्ट टाकून घेणार आहोत. पालक पेस्ट छान परतवून घ्यायचे. त्यातलं पालक पाणी आहे त्या सगळं आपण आटवून घेणार आहोत. पाणी छान आटून झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता राईस टाकून घेणार आहोत. राईस छान मिक्स करून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.